नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरातील नूतन बस स्थानकासह हॉस्पिटलच्या इमारतीवर कन्नडबरोबर मराठीत फलक लावा, आमदार विठ्ठल हलगेकर यांची भेट. खानापुरातील समिती नेत्यांनी केली मागणी, अन्यथा इशारा. खानापुरात येत्या 12 जुलै रोजी होणाऱ्या खानापुरातील नूतन हायटेक बसस्थानक तसेच माता आणि शिशु नूतन इमारतीच्या कार्यालयावर केवळ कन्नडमध्ये फलक लावण्यात आले आहेत. यासाठी कन्नडबरोबर मराठीमध्ये फलक लावण्यात यावेत. यासाठी जिल्हाधिकारी तसेच वरिष्ठ मंत्री महोदयांशी चर्चा करून खानापुरातील मराठी भाषिकांची ही समस्या दूर करावी, अशी मागणी या शिष्टमंडळाने आमदार विठ्ठल हलगेकर यांच्याकडे केली. दरम्यान आमदार विठ्ठल हलगेकर यांनीही जिल्हाधिकारी तसेच खासदार विश्वेश्वर कागले हेगडे यांच्याकडे या संदर्भात आपण चर्चा केली असून या संदर्भात लवकरच पावले उचलली जातील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
जो प्रशासकीय खानापुर तालुका में जो ऑफिस है ना, उधर कन्नड़ के साथ साथ मराठी में भी चाहिए, ऐसा हमने आपको बात किया था, तो आप प्रोवाइड करते करके बोले थे सर. तो अभी 12 जुलाई को हमारे खानापुर में बस डेपो और वो इसका हॉस्पिटल का ओपनिंग है, लेकिन उसके ऊपर सिर्फ कन्नड़ में उतना फलक है सर. तो हमारी मांग थी कि उसके साथ मराठी में चाहिए.
तो मैं एमएलए को बोलो.
सर, हाँ सर, थोड़ा बात कर दीजिए सर, क्योंकि थोड़ा हमारा आज मीटिंग हुआ है. हाँ हाँ सर, थोड़ा आप याद से सर. हाँ, गेल्या 2 दिवसापूर्वी खानापूर तालुक्याचे माननीय आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जाहीर केलं की 12 तारखेला, 12 जुलै रोजी जे नव्यानं होऊ घातलेलं जे बस स्थानक आहे, तसंच बाल चिकित्सालय आरोग्य केंद्र, तसंच हेस्कॉमचे नवीन नवीन कार्यालय यांचं उद्घाटन होणार आहे. वेळोवेळी आम्ही विठ्ठलराव हलगेकर असू दे किंवा प्रशासन असू दे, त्यांच्याकडे वारंवार मागणी केलेली होती की या तिन्ही इमारतीवरती किंवा ज्या प्रशासकीय इमारती आहेत खानापुरात, त्या इमारतीवरती कन्नड, इंग्रजी बरोबरच मराठीचे फलक लावावे. पण त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं दिसतंय, कारण या खानापूर तालुक्यात बहुतांश जी 90% जनता ही मराठी आहे आणि मराठी जनता असताना सुद्धा हा मराठी जनतेवर होणारा अन्याय मराठी माणूस सहन करणार नाही आणि येत्या भविष्यात लोकप्रतिनिधींना मराठी माणसाच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असं मी या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो. जर त्यांनी प्रशासनाच्या किंवा मंत्र्यांच्या दबावाखाली येऊन जर हे घाई गडबडीत उद्घाटन करत असतील तर हे चुकीचं होणार आहे आणि त्यासाठी ज्या मराठी जनतेनं आपल्याला त्या स्थानावर बसवलेलं आहे त्यासाठी त्यांनी त्याचा विचार करावा.
परवा परवा ज्या वेळेला खासदारकीची निवडणूक झाली, या निवडणुकीतही विश्वेश्वर कागेरी हेगडे यांनी विविध भागामध्ये आपल्या बैठका घेतल्या आणि त्या बैठकीत मराठी माणसांच्या त्यांनी व्यथा जाणून घेतल्या. त्यावेळेला मराठी माणसांनी त्यांना सांगितलं की जे आमच्या कानावरती आलं की त्यांनी मराठी माणसांना आपली भूमिका सांगितली की आम्हाला मराठीत कागदपत्र या तालुक्यात मिळत नाही किंवा या प्रशासकीय ज्या इमारती आहेत किंवा बसेस आहेत किंवा इतर ठिकाणी जे गावांचे दिशादर्शक फलक आहेत फक्त एकाच भाषेत दिलेले आहेत, त्यामुळे येथील मराठी जनतेला त्याच्यातलं काही कळत नाही. त्यांनी सुद्धा त्यांना आश्वासन दिलेलं होतं की याची पूर्तता करू, पण निवडणूक झाल्यानंतर तेही बहुतेक त्यांनाही याचा विसर पडलेला दिसतोय. त्यासाठी या पुढील वेळेत जर हे उद्घाटन करायचं असेल तर मराठीत ही फलक लावून ते उद्घाटन करावं, नाही तर मराठी भाषिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. आम्ही त्या महाराष्ट्र एकीकरण समिती म्हणून आम्ही त्यांना त्यासाठी प्रत्येक गावोगावी जाऊन याची जागृती करण्याचा प्रयत्न करेल आणि पुढील काळात त्यांना या मराठी जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल. याबद्दलची एक माहिती सांगतो तुम्हाला की ज्यावेळेला टोलचा विषय आला त्यावेळेला आमच्या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी त्या रस्त्यामध्ये गेलेल्या आहेत. त्यावेळेला या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना बोलून आश्वासन दिलं, पण तोही विषय अजूनही अधुराच आहे आणि त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. मग हे राष्ट्रीय पक्षाचे लोकप्रतिनिधी फक्त आश्वासनापुरताच आहेत काय असा प्रश्न तालुक्यातील जनतेला पडलेला आहे. म्हणून तालुक्यातील जनता कधीही पेटून उठू शकते हे या लोकप्रतिनिधींनी लक्षात ठेवावं. ज्या ज्या वेळेला केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, पण ज्या वेळेला राष्ट्रीय केंद्रामधल्या सरकारची चूक असते किंवा काँग्रेस सरकारमधील लोक आंदोलन करतात आणि त्यावेळेला इथल्या काँग्रेस सरकारची चूक असते किंवा भाजपवाले लोक आंदोलन करतात, पण ह्या सर्वांमध्ये येथील तालुक्यातील मराठी जनता ही भरडली जात आहे. आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्या वेळेला हा फलकाचा प्रश्न आला तेव्हा आम्ही संपर्क साधला होता त्यांच्याशी, त्यांनी स्वखर्चातून सुद्धा आम्ही हा फलक मराठीत लावेल असं आम्हाला आश्वासन दिलेलं होतं, पण ते आज काही झालेलं नाही. त्याचा दाब आम्ही एक ना एक दिवस त्यांना विचारेन आणि त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी आणि त्वरित ह्या उद्घाटनापूर्वी त्या बस स्थानक असेल किंवा बाल चिकित्सालयाची नवीन होऊ घातलेली आरोग्य केंद्राची जी इमारत आहे किंवा जे हेस्कॉमचं कार्यालय आहे त्या ठिकाणी इतर भाषाबरोबर म्हणजे कन्नड बरोबरच इंग्रजी बरोबर मराठीची ठळकपणे त्यांनी फलक लावावे अशी आम्ही त्यांना या बैठकीच्या माध्यमातून विनंती वजा इशारा देत आहोत. विकासाच्या बाबतीत वेळ गेली, तर नंतर विकास होत नाही असं त्यांचं मत होतं. पण मी त्यावेळेला त्यांना सांगितलेलं होतं की भाषेच्या बाबतीत असाच होऊ शकतंय आणि त्यांना आज दाखवण्याची वेळ आलेली आहे की आज त्यांच्या नेतृत्वात जर आमची भाषा लागत नसेल तर ही वेळ निघून जाणार आहे आणि आम्ही दुसऱ्या भाषेच्या बळी जाऊ आणि आमची भाषा लोप पावणार आहे. आणि ही आमच्या तालुक्यातली मराठी भाषा, आमची मराठी संस्कृती लोप पावण्यासाठी हेच जबाबदार असतील अशी मराठी जनतेची आज समज होणार आणि ते शाश्वत होणार हे त्यांनी लक्षात घ्यावं. त्यासाठी आपण एक मराठी हाडामासाचा शिक्षक असल्याने त्यांनी यासाठी हा कार्यक्रम भले पुढे ढकलावा पण मराठी फलक लावण्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करावा. प्रशासनाच्या दबावाखाली येऊन त्यांनी.